पहिले तमने शेन मारोडी ती जय सेवालाल. आज खूप मन अतरा आनंद वेरोच तमने शेन देखन मने ती एक खुशी वेरीच की आपण संस्कृती कत्तुई आबे बी आपण जपाडन मेलमेलेचा. आणि नंदूभाऊ तमार खूप अभिनंदन करूचू. जरी 3 दाडे ती महोत्सव चालरो ये, पण येर लार जे तम तमार ये 3-4 महिना ती जे मेहनत लगाड मेलेचो तम आणि तमार टीमेर मग खूप मने ती अभिनंदन करूचू. आणि खरंच आज जत्रा आता लोक आमेलेच कतरा दुरे दुरे ती बाई बापडी आमेलीच आपण जे भाषाच आपण जे संस्कृती जपाडेर काम जे आता चालरोच ई हाईच वर्षोन वर्ष चालते रेणू हाई मार अपेक्षाच. सेवाभायार विचार, महानायक वसंतराव नाईक साहेबेर विचार, परमपूज्य संत रामराव बापूर विचार ई आपण शेन भळन आंगले जायरच. मारवडी ती जत्रा प्रयत्न वी वत्रा मग करती रुचू. आणि नक्कीच आपण आज ही मुंबई नगरीमाई आत्रा मोठो महोत्सव रेणू ई मन खूप आनंद वेरोच. आणि हाईच महोत्सव पूर्ण भारत देशेमाई वेते रेणू. आणि मग आते तीच हुबरन आव्हान करीव तमने की नंदू भाऊ तम लीड लो आणि आपण नक्कीच दरवर्षी लोधीवलीमाई हाईच आपण बंजारा महोत्सव साजरा करते रेमा आणि खूप आनंद येते करते रेमा. शे भळन तम आता जत्राई लोक जरी आता दकारे विये तोई ई बंजारा महोत्सवेर नाम सारी सोशल मीडिया पर घरे घरे जान पोच मेलोच. आणि हीच खूप अभिमानेर वाच की कती तोई आपण बकळ छपचापर छ जेन आपण संस्कृती मालाम छे आणि आज ये महोत्सवेर माध्यम येती छपचापर्यंत सुद्धा आपण संस्कृतीर जाणीव रिय, वो भी खूप काही शिकते रिय, आचे विचारेरो वारसा आचे कामेरो वारसा आते ती ले जाते रिय ईच. आणि आता जत्राई स्टॉल लाग मेलेच कतराई दुरे दुरे ती जे लोक आमेलेच तमार बी खूप म्हणे ती अभिनंदन करूचू. तमशे आता स्पेशली आपण गोरमाटीर सळोई ई कोई भुले नी, सळोई रीती आता करती वचच. आणि नक्कीच आता जत्राई स्टॉल लाग मेलेच तंबी आता ती जाते जाते शॉपिंग करो आणि अभी अबे जाते जाते आता ती शॉपिंग करू. आताच खूप वेळ वेगीच पण नक्की मन आता तम बलाय मार सौभाग्यच. धन्यवाद. जय सेवालाल, जय हमूलाल, जय गोरधर्म, जय गोर संस्कृती.
धन्यवाद बाई. भाऊर जागा जे भर.